जय संविधान. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Miraj महानगरपालिका अतिक्रमण विभागाचा भोंगळ कारभार, अतिक्रमित केलेली मालमत्ता केली चोरीला. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असलेल्या अतिक्रमण विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे रस्त्यावरील व आरक्षित जागेवर आपल्या पोटा पाण्यासाठी हजारो लाखो रुपये खर्चून हातगाडी, पानपट्टी व इतर व्यावसायिक खोकी उचलून ती अग्निशामक दलाच्या नवीन जागेत ठेवलेली होती. सदर अतिक्रमित खोकी मालमत्तेची संरक्षणाची जबाबदारी ही मिरज महानगरपालिका अतिक्रमण विभागाची होती. तिथे कोणत्याही प्रकारची संरक्षण व्यवस्था न ठेवल्यामुळे, या कर्मचाऱ्यांचा जाणून बुजून केलेल्या दुर्लक्षामुळे सदर जप्त करण्यात आलेल्या हातगाडी, पानपट्टी, खोकी ही गायब झालेली असून ती जप्त केलेली मालमत्ता गेली कुठे, याला जबाबदार असणारे महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे अधिकारी दोषी असून त्यांची योग्य ती चौकशी करून माननीय आयुक्त सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांनी कारवाई करावी, अशी मागणी येथील सुज्ञ नागरिक, सामाजिक कार्यकर्त्यांच्याकडून करण्यात येत आहे. Tiranga news maharashtra प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.